लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, सरकारी योजना या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि नमस्कार. तर लाडक्या बहिणींनो, बारावा महिन्याचा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता वाटप प्रक्रिया चालू होती, पण अचानकपणे वाटप प्रक्रिया बंद झालेली आहे. सत्तर टक्के महिलांनाच त्यांच्या खात्यामध्येच पैसे आलेले आहे, तीस टक्के महिलांना पैसे आलेले नाही. म्हणून खूप सारे कमेंट येत आहे की ताई आम्हाला पैसे आले नाही, आम्ही ह्या जिल्ह्यामधून आहोत आणि खूप म्हणजे खूप कमेंट येत आहे. तर त्यासाठी आपण एक व्हिडिओ बनवला आहे की सात कारणामुळे तुम्हाला पैसे आलेले नाही. तर कोणते कोणते कारण आहे ते आपण आज जाणून घेऊया आणि व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त पुढे शेअर करा, कारण आजची जे हा विषय आहे खूप गंभीर आहे आणि लाडक्या बहिणींना पॅनिक करण्यासारखं आहे, टेन्शन देण्यासारखं आहे. लाडक्या बहिणी खूप वाट बघून आहे जून महिन्याचा हप्ता, पण काही कारणास्तव तुम्ही पण त्या नियमात बसत आहात म्हणून तुम्हाला पैसे आलेले नाही असं वाटतंय. तर चला जाणून घेऊया मुख्य कारण काय आहे ते. तर सर्वात अगोदर तर नियम हे आहे की पहिला नियम हे आहे की अडीच लाखापेक्षा जास्त उत्पादन असेल त्या महिलांना पैसे येणे बंद झालेले आहे. दुसरं कारण, तुम्ही सरकारी नोकरी करत आहात तरी लाडक्या बहिणीचा लाभ घेतला आहे, त्यांचेसुद्धा हप्ते बंद झालेले आहे. तिसरं कारण, तुमच्याकडे चार चाकी वाहन असाल तर तुम्हाला ह्या योजनेमध्ये लाभ मिळणार नाही. चौथं कारण, तुम्ही जे टॅक्स भरतात त्याचं जास्त उत्पादन तुमचं आहे अडीच लाखापेक्षाही आणि तुम्ही टॅक्स रिटर्न करत आहात तर त्यांनासुद्धा ह्या योजनेचा लाभ मिळालेला नाही. आता काही असे पण व्यक्ती आहे पाचव्या नियमामध्ये बसणारे की जे विधायक वगैरे असेल तर त्यांच्या फॅमिली मेंबरनीसुद्धा ह्या योजनेचा लाभ घेतलेला आहे, म्हणून त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. सहावं कारण हे आहे की सरकारी कर्मचारी असूनसुद्धा ह्या योजनेचा लाभ घेतला तर त्यांनासुद्धा ह्या योजनेमध्ये त्यांना आता लाभ बंद झालेला आहे. सातवा नियम हे आहे की संजय गांधी निराधार योजना आहे, किसान योजना आहे, तर ह्या सगळ्या योजनेचा ज्या महिला लाभ घेत आहे त्यांना पण लाडक्या बहिणीचा जे हप्ताही होता तो आलेला नाही. तर मुख्य हे सात कारण आहे लाडक्या बहिणीला पैसे नाही यायचे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही ह्या सात कारणामध्ये तुम्ही बसत आहात तर तुम्हाला ह्या पुढे आता ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. ही होती आजची अपडेट. तुम्हाला ह्या कारणामुळे नव्हते आले होते लाडक्या बहिणीचे जून महिन्याचा बारावा हप्ता. तर व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करत राहा, कारण खूप साऱ्या महिलांना पैसे आले नाही, महिला पॅनिक होत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त पुढे शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही समस्या असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारा. आम्ही नक्की तुमच्या कमेंटचा आन्सर देत आलेलो आहोत आणि देत राहू. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.